आता निवडणुकीच्या कालखंडामध्ये कुणी आपल्यावर टीका केली, कुणी काय बोललं, हे विषय सोडून द्यायचा. आता आपण खासदार झालोय, आता त्या मागच्या गोष्टीला उजाळा देण्यापेक्षा आता नवीन संसार, नवीन ताकदीने आपल्याला जनतेसमोर जात असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा. त्यामुळं मागचे काळे कोळसे काढायचेच नाही. कोणी आपल्याला आरोप केला, कोणी आपल्यावर टीका केली, कोणी काय त्रास दिला, सगळं विसरून जायचं. आता मी या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे, याचा अर्थ मी त्या मतदारसंघाचा कुटुंब प्रमुख आहे. त्यामुळं मी हे सगळं पोटात घेतलं पाहिजे ना, मी हे विसरलं पाहिजे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचा, ज्या मुद्द्यावर मला निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने जनतेचा रोष पाहायला मिळाला तो म्हणजे कांद्याची निर्यात आणि दुधाची दरवाढ. त्या बाबतीत मी आचारसंहिता संपल्यानंतर मी एक मोठ्या स्वरूपात आंदोलन करतो. प्रत्येक कार्यकर्ता खासदार झालाय ना, त्याच्यामुळे त्यांचा उत्साह असणारच आहे ना. मी जर सोडलं तरी झाले सगळे खासदार आहेत.